हॅलो आणि नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आमच्या चॅनलवर, जिकडे तुम्हाला भेटतात गाणी, ओव्या, ट्रॅव्हल, फूड, व्लॉग्स आणि भरपूर काही. तर आज आपण बनवणार आहोत Dangar gharya. आमच्याकडे पश्चिम महाराष्ट्रात डांगराच्या म्हणजेच लाल भोपळ्याच्या गोड पुरीला Dangar gharya म्हणतात. त्यासाठी आपण डांगर म्हणजेच लाल भोपळा व्यवस्थित कापून छोटे छोटे तुकड्यात बारीक करून घेतलाय आणि तसाच तो शिजवण्यासाठी ठेवलाय. लाल भोपळा शिजण्यासाठी सहसा एवढा वेळ लागत नाही, त्यामुळे हा पटकन शिजून होतो. सोबतच आपण गुळही किसून घेतलाय. या पुऱ्या करण्यासाठी आपल्याला हवं आहे साहित्य भोपळा, गूळ, गव्हाचं पीठ, चिमूटभर मीठ आणि वेलची. आपण मिक्सरमधून वेलची आणि गूळ एकत्र बारीक करून घेतलाय. एका मोठ्या परातीत किंवा मोठ्या भांड्यात आपण हे सगळं मिश्रण एकत्र करून घेऊ. शिजवलेला लाल भोपळा, वेलची पूड, गूळ पावडर, थोडंसं मीठ आणि गव्हाचं पीठ. याला अगदी चांगल्या प्रकारे मळून घेऊ. कमीत कमी तेवढ्या कन्सिस्टन्सीचे ज्याने आपल्याला पुऱ्या लाटता येतील. पुऱ्या लाटताना त्या थोड्याशा जाडसरच लाटल्या गेल्या पाहिजे, जेणेकरून तेलात गेल्यानंतर त्या फुगतील. हे बघा, पुरी अशी टम फुगली पाहिजे. आणि हा आमचा चहा. रेसिपी आणि Vlog जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.